तुम्हाला सांगतो पोरांनो, तुम्हाला बघून मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवले बघा. आम्हाला नको सांगू, तुझ्यापाशीच राहू तुझे दिवस.
कोण आहे रे? लय मस्ती आली आहे का? तिथे येऊन एका एकाची जीभ हासडीत असतोय, एका बुक्कीत छातीचा भुगा करीन. मंग्या, अरे हे सर हाय का मारा मारा करणारा गुंड आहे? नेमकं आपण कॉलेजला चालत ना. मी आत्ताच सांगतोय, ज्याला शिकायचं असन त्यानेच कॉलेजमध्ये बसायचं, ज्याला शिकायचं नसन मी स्वतः त्याचे पंचवीस हजार रुपये वापस देतो, पण कॉलेजचं ॲडमिशन कॅन्सल करायचं, घरी बसायचं. Sir sorry. Sorry मला म्हणू नका, सॉरी तुमच्या घरच्याला म्हणा, ज्यांनी तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायला लावलं. मग आत्ताच्या आत्ता तुम्ही पंचवीस हजार रुपये माझ्याकडून घेऊन जायचे. अरे मग या त्या पंचवीस हजाराचं काय का होईना, ते सर म्हणून अंगावर थुकायला लागलंय. सर थोडा जरा लांबून बोला ना, अंगावर सगळा थुका उडायला लागलाय. असं वाटायला लागलंय परत एकदा आंघोळ करतोय मी. थोडं लांबून बोला सर. तुम्ही दोघं ना उद्यापासून कॉलेजला अजिबात यायचं नाही, दिसायचं बी नाही कॉलेजच्या.